नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी वेळेची किंमत. जर तुम्ही वेळेची किंमत केली नाही तर येणारी वेळ जी आहे ही सुद्धा तुमची किंमत करणार नाही. आणि ते म्हणतात ना की आपल्या हातामध्ये आता वेळ काहीच उरलेला नाही, त्याच्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. हे जे वाक्य आहे, हे जर वाक्य तुमच्या आयुष्यामध्ये जर यायचं नसेल, जो वेळ तुमच्या हातामध्ये आहे त्याची किंमत करायला शिका, तर आणि तरच येणारी वेळ तुमची योग्य किंमत करून तुम्हाला योग्य त्या ठिकाणी जे तुमचं स्वप्न असेल, जे तुमचं ड्रीम असेल तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला नक्कीच सहाय्यभूत ठरेल. ठीक आहे, तर वेळेची किंमत काय असते स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी, त्या विषयावरती आपल्याला जे आहे ते चर्चा करायची आहे. तर आता सुरुवात करूया. तर सर्वांना आधी पहिल्यांदा नमस्कार. तर आज मी तुमच्याशी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलू इच्छितो, तो म्हणजे वेळेची किंमत. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वेळ हा सर्वात मौल्यवान संसाधन आहे. ठीक आहे, तुमच्या यशाची गुरुकिल्ली तुम्ही वेळेचा योग्य वापर कसा करता यामध्ये जी आहे ती सामावलेली आहे. फक्त स्वप्न किंवा विचार इथपर्यंत ठीक आहे, पण जोपर्यंत तुम्ही त्या वेळेचा योग्य वापर करून ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि वेळ जो आहे हा सर्वात मौल्यवान एक संसाधन वस्तू जी आहे हे आता तुमच्याकडे आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही वेळेची किंमत केली तर येणारी वेळ तुमची किंमत करणार आहे. मी आधीच प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की वेळेला जपा, वेळेची किंमत करा. किंमत करा याचा अर्थ तुम्हाला ती वेळ जो आहे तो सत्कारणे लावायचा आहे. वेळ म्हणजे दुसऱ्या विचारामध्ये घालवायचं नाही की माझं कसं होईल, माझं होईल का. निगेटिव्ह थॉट्स जे असतात हे तुमच्या माइंडला तुम्ही अजिबात देऊ नका. तसंच आपलं सबकॉन्शियस माइंड जे असतं ते प्रत्येक वेळेला ते ग्रहण करत जातं. तुम्ही जे काय अफर्मेशन देणार आहात मनाला त्या प्रत्येक वेळी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये फीड होत राहतात आणि तुम्हाला सुद्धा आउटपुट सुद्धा तसंच मिळतं. जसा तुम्ही विचार करता तसंच तुमचं आयुष्य जे आहे ते घडणार आहे. त्याच्यामुळे सकारात्मक सर्वांनी विचार करायचा आहे आणि वेळेला जपा, वेळेची किंमत करा आणि जे काही तुम्ही टार्गेट ठरवलं असेल ते अचीव्ह करण्याचा सर्वांनी वेळेमध्ये प्रयत्न करा. असं मी का म्हणतोय, कारण जर तुम्ही लवकरात लवकर लागून गेला, समजा तुम्ही 25 ते 30व्या वर्षामध्ये जर गव्हर्नमेंटमध्ये लागून गेला तर तुमचे प्रमोशन सुद्धा लवकरात लवकर होऊ शकतात. समजा तुम्ही क्लास 3 मध्ये लागला, तुमचं क्लास 2चं प्रमोशन येणाऱ्या पुढच्या एक 7-8 वर्षामध्ये होऊ शकतं जर लवकर लागला तर. ठीक आहे, आणि हे जर तुम्ही उशिराने लागला तर पुढचे पुन्हा 8 वर्ष जे आहेत, म्हणजे ही जी स्पर्धा आहे ती फक्त इथेच थांबणार नाहीये, लक्षात घ्या. गव्हर्नमेंटमध्ये जाणं हा एक वेगळा मार्ग झाला, पण गव्हर्नमेंटच्या आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा तुमचे प्रमोशनचे चान्सेस, बऱ्याच गोष्टी तुम्हाला पुन्हा डिपार्टमेंटल थ्रू काही एक्झाम चांगले निघतात, हे लवकर लवकर साध्य होण्यासाठी तुम्हाला एक वेळेची किंमत करून जर तुम्ही इमिजिएटली लवकर लवकर गेला तर चांगलंच आहे, लक्षात घ्या. शेवटी काय आपलं टार्गेट एकच आहे की आतमध्ये जाणं, गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला जॉब मिळवणं. तर त्यासाठी तुम्हाला म्हणतो की वेळेचा तुम्ही योग्य वापर सर्वांनी करून घेतला पाहिजे. नंतर वेळ जे आहे हे एक अदृश्य साधन आहे, ते आपल्याला दिसत नाही, पण सतत एक वाहणारा तो स्रोत आहे. तुम्ही एकदा गमावलेला वेळ परत मिळवणं शक्य नाही. म्हणूनच प्रत्येक क्षणाची किंमत समजून घेणं आणि त्याचा सदुपयोग करणं हे तुमच्या यशासाठी अत्यंत आवश्यक आहे. जाणारी वेळ तुम्ही परत आणू शकता का? अजिबात तुम्ही परत आणू शकत नाही. एक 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 सुद्धा मिनिट तुम्ही जो आता तुमचा चाललाय हा तुम्ही परत आणू शकणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे येणारी वेळ जी आहे आपल्या हातामध्ये काय की आत्ताचा जो पिरियड आहे, वेळ आहे, ते आपल्या हातामध्ये आहे. गेलेला वेळ गेला, गेलेला पास्ट गेला, भूतकाळामध्ये जगणं सोडून द्या. आजपासून नवीन सर्व सुरुवात करा, वर्तमानामध्ये नवीन सुरुवात करा. डेफिनेटली तुमचं भविष्य जे असेल ते चांगलं असेल, उज्ज्वल असेल. फक्त भूतकाळामधून आपल्याला काय शिकायचं आहे, ज्या काही आपण मिस्टेक्स केलेल्या असतील, ज्या काही चुका केलेल्या असतील, ह्या फक्त आपल्याला भूतकाळामधून शिकून वर्तमानामध्ये त्या चुका पुन्हा टाळणं, त्या चुका सतत सतत करणं टाळायचं आहे आपल्याला. ठीक आहे, ज्या चुका झाल्या त्यातून बोध घेऊन आपल्याला भविष्याची वाटचाल करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं वेळ जे आहे हे एक अदृश्य आहे, आपल्याला दिसत नाही, पण वेळ तरी चाललाय, सतत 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 त्याचा फ्लो चाललेला आहे. एक एक सेकंद पुढे जातोय, एक एक मिनिट पुढे जातोय, पण तो आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे गमावलेला वेळ आपण परत मिळवू शकणार नाही. म्हणूनच प्रत्येक क्षणाची किंमत समजून घेणं आपल्याला फार गरजेचं आहे आणि त्याचा सदुपयोग करून घेणं आपल्या यशासाठी अत्यंत आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे वेळेची किंमत करायला सर्वांनी शिकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे वेळेचं महत्त्व बघूया. तर वेळ जो आहे हा तुमचा सर्वोत्तम असा मित्र आहे. जर तुम्ही वेळेचा योग्य वापर केला तर तो तुमच्या स्वप्नांना पंख देऊ शकतो. प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट मोलाचे आहे. तुम्ही जितके जास्त वेळेचा सदुपयोग कराल तितके तुमचे यश हे जवळ येते, लक्षात ठेवायचं आहे. ओके, म्हणजे तुम्ही आता एक म्हणजे कॉन्फिडन्स लेवलचा इथं विषय सुरू आहे. जर तुम्ही वेळेचा जास्त सदुपयोग करून जास्तीत जास्त जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला डेफिनेटली तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही परीक्षेला आत्मविश्वासानं सामोरं जाऊ शकता. त्याच्यामुळे तुमचं यश जे आहे हे तुमच्या जवळ येऊ शकतं आणि तुमच्या स्वप्नांना पंख देण्याचं काम जे आहे ही वेळ जी आहे ती तुम्हाला देऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट हा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे, सर्वात मोलाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर वेळ हा तुमचा सर्वात मोठा शत्रूही आहे. जर तुम्ही वेळेचा दुरुपयोग केला तर तो तुमच्या स्वप्नांवरती पडदा टाकू शकतो. उद्या करू, नंतर करू असे म्हणत राहिलात तर तुमचे ध्येय दूरच राहील. ठीक आहे, तर काय करतो, जर तुम्ही वेळेचा समजा दुरुपयोग जरी केला तर तो तुमच्या स्वप्नांवरती डेफिनेटली पडदा टाकू शकतो किंवा पाणी फिरू शकतो थोडक्यात. ओके, त्याच्यामुळे उद्या करू, नंतर करू असं जर तुम्ही म्हणत राहिला म्हणजे ह्याच्यामध्ये काय होते की माझा आता मूड नाही अभ्यास करायचा, मी थोड्या वेळाने मला ज्यावेळी फ्रेश वाटतं त्यावेळेला मी थोड्या वेळाने अभ्यास करतो. ठीक आहे, नंतर पुन्हा फ्रेश वाटायला लागलं की तुम्ही थोडा वेळ अभ्यास करता, नंतर म्हणता की मला कंटाळा आलाय, पुन्हा बाहेरून इकडून तिकडून फिरून येतो, नंतर तुम्ही अभ्यास करतो, बाहेर फिरायला गेला की तिकडे तुमचा वेळ जातो. त्याच्यामुळे नंतर करू असं जर तुम्ही म्हणत असाल नंतर दुपारनंतर पुन्हा झोप काढून थोडीशी मी विश्रांती घेऊन मग नंतर अभ्यास करतो, मग पुन्हा संध्याकाळ होते, पुन्हा रात्र होते, असे दिवसा दिवस दिवसा दिवस जात राहतात, म्हणजे वेळ आपल्या हातामधून निघून जातो. त्याच्यामुळं तुमच्यामध्ये कितीही कॅपॅसिटी असेल, कितीही तुम्ही कॅलिबरचे असाल, मात्र तुम्ही जर वेळेला जपला नाही, त्या वेळेमध्ये तुमचं जे अभ्यासाचं टार्गेट आहे ते जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर तुमचं ध्येय डेफिनेटली दूर जाऊ शकतं आणि तुमच्या स्वप्नांवरती पाणी फिरू शकतं. त्याच्यामुळे वेळ हा तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे, लक्षात ठेवा. एकतर तुम्ही त्याचा सदुपयोग केला सर्वोत्तम तुमचा मित्र राहील, दुरुपयोग केला सर्वात मोठा शत्रू आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेळेचा योग्य वापर कसा कराल तुम्ही? पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष ठरवावं लागेल. ओके, लक्ष ठरवावं लागेल. प्रत्येक दिवसाचं, आठवड्याचं, महिन्याचं तुम्हाला लक्ष जे आहे ते ठरवावं लागेल. तुम्हाला काय करायचं आहे, किती करायचं आहे हे स्पष्ट असलं तर वेळेचा योग्य वापर होतो. म्हणजेच काय, जे काही तुम्हाला करायचं आहे अभ्यास, समजा हिस्ट्री करायचं आहे, मला हिस्ट्रीचे किती चॅप्टर एका महिन्यामध्ये करायचे आहेत. ओके, महिन्याचं टार्गेट फिक्स झालं, मला महिन्यामध्ये हा सिलेबस कव्हर करायचा. हिस्ट्रीचा असेल, जॉग्राफीचा असेल, पॉलिटी असेल, इकोचा असेल, मॅथ्स, रिजनिंग वगैरे वगैरे जे आपले सब्जेक्ट असतील ते महिन्याचं तुम्हाला आठवड्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. ओके, जे काही महिन्याचं तुम्ही टार्गेट ठरवलं असेल त्यामध्ये आठवड्याला मला काय करायचं आहे आणि आठवड्याचं करायचं असेल तर मला दिवसामध्ये किती अभ्यास करून मला ते टार्गेट पूर्ण करावं लागेल. म्हणजे दिवसाचं कंप्लीट करायचं आहे, आठवड्याचं देखील कंप्लीट करायचं आहे, महिन्याचं देखील कंप्लीट करायचं आहे. टार्गेट एकच मोठं राहिलं महिन्याचं, त्याला तुम्हाला डिवाइड करायचं आहे. एकदा आठवड्यामध्ये डिवाइड करा, एकदा दिवसामध्ये डिवाइड करा, म्हणजे ते ते तुमचं टार्गेट त्या त्या वेळेला पूर्ण होत राहील. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं एक्झॅक्टली, किती करायचं आहे हे एकदा स्पष्ट झालं की मग तुम्ही वेळेचा योग्य वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला दुसरी स्टेप म्हणजे तुम्हाला वेळापत्रक तयार करावं लागेल. दररोजचं वेळापत्रक तुम्हाला तयार करावं लागेल आणि त्याचं काटेकोरपणे पालन देखील करावं लागेल आणि प्रत्येक विषयाला तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि त्या वेळेत फक्त त्या विषयावरती लक्ष केंद्रित करावं लागेल. ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे एक वेळापत्रक देखील तुम्हाला तयार करावं लागणार आहे, काटेकोरपणे त्याचं पालन देखील करावं लागणार आहे, प्रत्येक विषयाला वेळ द्यावा लागणार आहे, फक्त त्या वेळेत त्या विषयावरती लक्ष केंद्रित सुद्धा करावं लागणार आहे. आता ही सवय लावावी लागणार आहे तुम्हाला. आधी काय होतं की तुम्ही रँडमली कसंही करत होता. ठीक आहे, एकदा हा विषय घेतला, एकदा तो विषय घेतला, ना त्याच्यामध्ये व्यवस्थित ताळमेळ बसतोय, ना व्यवस्थित प्लॅनिंग होतंय, कुठल्याही गोष्टी विदाऊट प्लॅनिंगच्या सगळ्यात चाललेल्या असतील तर तुमचा माइंड तुम्हाला डायव्हर्ट करेल. ठीक आहे, पहिला तुमच्या स्टेपवरती यायला तर माइंडला तुम्हाला समजावून पुन्हा एका एका ह्याच्यामध्ये तुम्हाला काटेकोरमध्ये येण्यासाठी, काटेकोर पालन करण्यासाठी त्या टाइम टेबलचं थोडासा वेळ लागेल, पण तुम्हाला ते करायचं आहे, कारण त्याशिवाय तर तुम्ही यातून बाहेर नाही पडणार. त्याच्यामुळे वेळापत्रक तयार करावं लागेल, काटेकोरपणे त्याचं पालन देखील करावं लागेल आणि प्रत्येक विषयाला तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि त्या वेळेत फक्त त्या विषयावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. ठीक आहे, मग तिथं त्या डेस्कवरती बसून बाकीच्या जगाचा विचार करू नका, याने मला असं म्हटलं, याने मला ते केलं, याला मला दाखवायचं, याला हे करायचं आहे, त्या सगळ्या विषय सोडून द्या, त्या विषयावरती फोकस करा, कारण तो विषयच तुम्हाला मार्क्स मिळवून देणार आहे आणि मार्क्स मिळाल्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे त्या विषयावरती लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे, जे आपल्याला परीक्षेला आहे ते, ना की बाकीच्या विषयांवरती. समजलं?
त्याच्यानंतर तुम्हाला विलंब टाळायचा आहे. उद्या करू हा सर्वात मोठा रोग लागलेला लक्षात ठेवायचा. उद्या करू, आजचा दिवस गेला तो गेला, आता आणि उद्या करू, म्हणजे आजचा पण घालवताय, उद्याचा पण जाणार आहे आणि परवाचा पण जाणार आहे, कारण ही सवय लागून जाते. त्याच्यामुळं आज जे काही ठरवले त्याचं काम तुम्हाला आजच काम करायचं आहे, कारण उद्याचा दिवस कधी येतो हे कोणाला सुद्धा ठाऊक नाही. त्याच्यामुळे आजचा पिरियड आपल्या हातामध्ये आहे, तो तुम्हाला प्रॉपरली द्यायचा आहे. विश्रांतीला व्यवस्थित योग्य वेळ द्या. वेळेचा योग्य वापर म्हणजे फक्त अभ्यास करणं नाही. आपली ग्रास्पिंग कॅपॅसिटी किती आहे प्रत्येकाला ठाऊक असतं. कुणाची 6 तासाची ग्रास्पिंग कॅपॅसिटी असते, कुणाची 8 तासाची ग्रास्पिंग कॅपॅसिटी असते, कुणाची 10 तासाची असेल, एक ज्या काही काही अपवाद असतात त्याला. तर त्याच्यामुळे तुमची कॅपॅसिटी ओळखा की बाबा मी इतका वेळ वाचल्यानंतर माझ्या व्यवस्थित लक्षात राहतं, जो अभ्यास करायचा तो क्वालिटी करायचा, त्यामधून काहीतरी आउटपुट निघलं पाहिजे बाहेर. असं नाही की नुसतं वाचताय पण त्यावरती MPSC कधी प्रश्न विचारत नाही. ठीक आहे, उगाच वाचायचं म्हणून वाचायचं, पण त्यावेळी MPSC कसं प्रकारे प्रश्न विचारू शकतो असं जर तुम्ही नाही ठरवलं तर ते सुद्धा तुमचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे विश्रांती देखील थोडीशी घ्या. शरीर आणि मनाला विश्रांती मिळाल्यानंतर तुमची कार्यक्षमता देखील वाढून जाते. पण तो विश्रांती किती असावी साधारणपणे हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. नाहीतर विश्रांती घेतो, दुपारी 4 तास झोपला, रात्री पुन्हा 8-10 तास झोपताय, तर जवळपास तुमचे 12 ते 14 तास इथेच तुमचे निघून जात आहेत. मग उरलेला वेळ तुमचा वेळ लायब्ररीमध्ये जाणं येणं ट्रॅव्हलिंग विव्हलिंग सगळं जर पकडलं तर तुमचा किती तुमचा आउटपुट निघतो त्यातून हे सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं पडणार आहे. त्याच्यामुळे एका डेस्कवरती बसून ह्याचा सारासार तुम्ही थोडासा सर्वांनी विचार करून घ्या. ठीक आहे, तर वेळेचा योग्य वापर कसा करायचा तर ह्या विषयावरती तुमच्याशी थोडासा आपण आउटलुकमध्ये बघितलेलं आहे. आता वेळेची किंमत समजून घ्या. ठीक आहे, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा एक संधी आहे. तुम्ही जर आजचा दिवस चांगल्या पद्धतीने जगला तर उद्या तुमचे स्वप्न साकार होण्याची किंमत होण्याची जी शक्यता आहे ती वाढते. त्याच्यामुळे वेळ हा तुमच्या हातातील सोन्यासारखा आहे. तो जर योग्य पद्धतीने वापरला तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सोने निर्माण करू शकता. म्हणजे जे काही तुमचं ड्रीम असेल लक्षात ठेवा, हे तुमचं साध्य होऊ शकतं. मात्र त्या प्रत्येक क्षण जो आहे हा तुम्हाला त्यासाठी आउटपुट द्यावा लागेल. तुम्ही जर आजचा दिवस चांगल्या पद्धतीने जगला म्हणजे काय, आज चांगल्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास व्यवस्थित केला, प्रॉपर पद्धतीने केला, तर एक एक पाऊल तुम्ही पुढे जाताय. त्याच्यामुळे तुमचं उद्या तुमचं जे स्वप्न आहे जे काही ठरवलं असेल, समजा तुम्हाला PS व्हायचं आहे, ST व्हायचं आहे, S व्हायचं आहे, किंवा तुम्हाला DC वगैरे व्हायचं असेल, DYSP व्हायचं असेल, तर त्याचं स्वप्न साकार होण्याची शक्यता जी आहे ते तुमची वाढून जाते. त्याच्यामुळे वेळ हा तुमच्या हातातील एक सोन्यासारखा आहे लक्षात ठेवायचा. तर तुम्ही योग्य पद्धतीने वापरला तर तुमच्या आयुष्याचं सोनं तुम्ही तयार निर्माण करू शकता. म्हणजे ते चांगल्या तुमच्या ड्रीमवरती जाऊन तुमचं जे काही स्वप्न होतं ते साकार होईल आणि तुमचं आयुष्याचं तुमचं सोनं जे आहे ते होऊ शकतं. तर मित्रांनो, आजपासूनच वेळेची किंमत समजून घ्या आणि प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. तुमच्या स्वप्नांना पंख द्या आणि यशाच्या शिखरावरती पोहोचा. त्याच्यामुळे वेळेची किंमत सर्वांनी करा. प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करणं गरजेचं आहे. निगेटिव्ह थॉट्स काढून द्या, पॉझिटिव्ह थॉट्स काढून द्या, गेलेल्या गोष्टी सोडून द्या आणि आजपासून एक नवीन सुरुवात करा. तुमच्या स्वप्नांना पंख द्या वेळेची किंमत करून आणि यशाच्या शिखरावरती पोहोचण्यासाठी सर्वांनी तुमचे 100% प्रयत्न जे आहेत ते सर्वांनी करा. ठीक आहे, लक्षात ठेवा, वेळ हा तुमच्या हातात आहे, तो वाया घालवू नका, कारण वेळ एकदा गेला की तो परत येत नाही.
ठीक आहे, त्याच्यामुळे वेळेची किंमत करायला शिका, अजिबात वेळ वाया घालवू नका. गेलेला वेळ कधीही परत येणार नाही आणि नुसतं विचार करून काहीच होत नाही. ॲक्शन घेतल्या तरच रिझल्ट येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे ॲक्शन घ्या आणि सर्वांनी लवकरात लवकर सेटल व्हायचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.